नमस्कार, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणी, नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी अगदी छान वातावरण आहे. बघा, आपल्याला सगळ्या पशुपक्ष्यांचाही किलबिलाट ऐकू येत आहे मस्तपैकी. आणि सकाळी आपल्या अंगणात सगळा पारिजातकाचा सडा शिंपलेला दिसत आहे. सगळीकडे बघा रानू माळ अख्खी फुलं पडलेली आहे पारिजातकाची. असं सुंदर वातावरण आहे. तर सकाळी सकाळी एकदम भारी वाटतं. मैत्रिणी, इकडं माझं चाललेलं आहे छानपैकी इकडं किचनवरती भाकरी. तर मैत्रिणी, आजची भाकरी कुठली आहे? तर छान अशी बघा नाचणीची भाकर आहे. नाचणीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ एकत्र दळलेलं आहे. आणि हे बघा इकडं मस्तपैकी अशा नाचणीच्या आणि ज्वारीच्या भाकरी झाल्यात. कारण नाचणीच्या भाकरी नुसत्या काळ्या येतात मैत्रिणी आणि ज्वारीच्या एकदम सफेद. तर चला म्हटलं आज दोन्ही पीठ दोन्ही एकत्र केलेलं आहे पीठ आणि अशाच भाकरी बनवल्या. इकडं मस्तपैकी आपली मटकीची ही भाजी शिजत आहे मैत्रिणी. तर चाललाय छानपैकी इकडं माझा स्वयंपाक, कारण आजची घाई गडबड आहे आपल्याला शेतात जायची. तर हे बघा आता आमचं इकडं चाललेलं आहे बाजरीचं वावर खुरपायचं. तर इकडं कोळापणी चाललेली आहे. तर लांबपर्यंत आहे, बाबा गेले तिकडं फार पुढच्या तोंडाला तिकडं कोळापणी चालली. तर ही ही साईड खुरपायची राहिली आणि ह्या साईडला चाललेली खुरपणी. इकडं दोन साऱ्या आमच्या खुरपून झाल्यात. इकडे बघा आमच्या बायकांचं छानपैकी खुरपायचं. कसं काय आहे का वापसा खुरपायला?
मग वापसाय बाई, पण काय करू, नाही परवडाय जोग नाही.
लय गावात ना,
लय गवत आहे, परवडाय जोगच नाही, पण आता न इलाज आहे.
मग काय आता शेतकऱ्याचं असंच असतंय, आता काय इलाज आहे.
खुरपाय तर खुरपाय तर पाहिजे.
तर हे बघा असली बाजरी आहे, तर कुळपून झाल्या थोडं थोडं हलवायला.
हे बोला.
आता बघा गवताची किती ढिगाल निघलाय वरंब्याला, आहे का नाही बाई?
हा ना, लय गवत पण आता काय
पाऊस आणि तणन धन सगळं संगच, बरोबर आहे ना अर्चना ताई?
सगळं. बरोबर.
तर चाललंय इकडे आमची अशी खुरापणी मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणींनो, पाऊस काय काम करून देत नाहीये. इथं बाजरी खुरपायचं काम चाललंय आणि पाऊस आला. आता सगळ्या बायका आम्ही बघा आमचं एक सपार पडून गेलेलं आहे पावसात. तर दुसऱ्या वावरात एक आपलं शेड आहे पत्र्याचं, तर सगळ्या बायका उभ्या राहिल्यात. काय म्हणतोय पाऊस? हा
पाऊस काय आता आलाय बाई परत.
काम काय करून देत नाही, नाही का?
हा ना. नाही कमी झालं.
लय नाही आला, थोडीशीच पहाळी आली, पण सगळं ओल्लं झालं.
चांगली आहे.
येत आहे का बाई खुरापता? सगळं चिकट गुंड. एक तर आधीच गवतही बारकं बारकं आहे आणि भरपूर गवत आहे, पण चाललंय काय शेतकऱ्याचं खरं नाहीये <laughs> नाही का? सगळंच लागतंय, पाऊसही लागतोय. पण ह्या वर्षी मैत्रिणी भरपूर सारा पाऊस आहे बघा. जरा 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 थोड्या थोड्या पाळ्या चालल्यात. आम्ही पळत पळत आलो शेडमध्ये आणि जरा आता थांबलोय.
तर हे बघा मंडळींना, असं इकडं कोळापलेलं आहे बाबांनी. तर हे दंड ठेवले ते वरंबे वरंबे. तर बाबाला म्हटलं वरंबे पण घ्या कोळपून, कारण ते पण सगळं खुरप्याने हलवायला लागत यायला, नाही तर नाही का बाबा. तर चाललंय बघा आता लय चिखल झालाय सगळं, सायकलीचं चाक पण भरलंय बाबा गाळानी. मैत्रीण हे बघा माझे पाय पण गाळानी भरले सगळे, आता नीट खुरापता यायचं नाही पण चला. तर आता शिखी एक वावर कोळपून झाले आणि अजून एक राहिलंय. त्यानंतर ही इकडं मका आहे मैत्रिणी. तर सगळं पावसाने ह्या वेळेस काय फार गवतच लय झालेलं आहे. तर हे बघा ही अशी मका आहे. आता पेरून गेलो, पेर पेरणी चालली होती तेव्हा ही वावर आपली दाखवली होती. आता बाया गेल्या होत्या आपल्या त्या शेडमध्ये, तर तिकडून आल्या, चालले आता जाऊ खुरपायला मैत्रीण. तर बघा सगळं किती तण आणि धन आपण म्हणतो, हे धन म्हणजे आपली बाजरी आणि तण म्हणजे गवत. तर सगळं सारखंच झालेलं आहे. आता कोळ आपलं एक पहाळी झाली, गवत तर जागच्या जागीच चिकटणार आहे, पण इलाज नाही मैत्रिणींनो, काही ना काही केलंच पाहिजे आता.
नाही घेती.
अर्चनाताई बाटल्या दाखवा. बघा आमच्या अर्चनाताईच्या बाटल्यांचा थाट, वर करा बाटल्या. एवढा पाऊस येतोय आणि बाटल्यांना कसे फडके बिडके लावलेले असे टॉवेल, कारण थंडगार पाणी राहतं मैत्रिणी. उन्हाचा तडाखा पडला पाणी गरम होतंय. तर चाललंय, जरी पाऊस पडत असला तरी संध्याकाळपर्यंत ताण लागणारच आहे. चला एखाद दोन वेळेसला पाणी आपल्याला प्यायला होणार आहे. तर मैत्रिणी चाललंय आमचं असं शेतामध्ये बाजरी खुरपायचं काम. तर बघा आमच्या काही बायका तिकडं पार पाथला पण लागले ते, आणि आमच्या दोघींचा इकडं मागच अजून रमण्या चाललाय. काय अर्चनाताई, चिखलाने अख्खं पाय बी भरलं.
आपण जाऊ चला.
आलो आपण पण
चला चला, पळा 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 माग माग.
पळालो पळालो. तर चला मैत्रीण, आता ह्या बघा इकडं आमच्या पाच आहेत चालले. आता त्या दोघींमध्ये एक वाफा त्यांनी धरलेला आहे आणि अर्चनाताईचा आणि माझा. हे बघा इकडं आता माझं खुरपं अर्चनाताई बसले. तर बाय बाय करा आपल्या व्हिडिओमध्ये. चला करू खुरपाय सुरुवात परत.
Bye bye.
Bye bye सगळ्यांना. मैत्रिणी परत थोडा थोडा पाऊस यायला लागलेला आहे, काम करून देतोय का नाही काय माहिती. तर इथंच करते व्हिडिओला समाप्त.